काय म्हटलंय?
यंत्रणांचा वापर करून सरकार पाडायची, जे प्रमुख लोक आहेत त्यांचा गळा दाबायचा, त्यांना आवळायचं, त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवायचं, त्यांच्याविरुद्ध खोटे पुरावे निर्माण करायचे, त्यांना बदनाम करायचं. पण ते भ्रमात आहेत. आमच्यासारखे लोक या दमन शक्तीला किंवा या दडपशाहीला जुमानणार नाहीत. एक लक्षात घ्या तुम्ही की महाराष्ट्रातलं सरकार आल्यापासून मी त्यांची वेदना समजू शकतो, त्यांनी राजकीय लढावी लढावी, पण हे जे क्रिमिनल सिंडिकेट चालवत आहेत ईडीच्या माध्यमातून, त्याला मी क्रिमिनल सिंडिकेट म्हणतो. ही नॅशनल इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी नाही, हे अनकॉन्स्टिट्युशनल, असंवैधानिक, बेकायदेशीर राष्ट्रीय एजन्सी ही संविधानिक असते, घटनात्मक असते आणि तो योग्य तपास करत असतं. पण सध्या ईडी आणि इतर एजन्सीज ह्या भारतीय जनता पक्षाच्या किंवा त्यांच्या मालकांच्या क्रिमिनल सिंडिकेटचा एक भाग बनलेला आहेत. आणि लवकरच आजचं जे लेटर आहे ना, हा ट्रेलरसुद्धा नाही, एवढं सांगतो मी तुम्हाला.
तर तुम्ही म्हटलं
मी म्हणतोय, आता माझं ऐकायचं. हां, आजचं जे पत्र आहे ते फक्त मी माहितीसाठी लिहिलं आहे. हा ट्रेलरसुद्धा नाही आहे, ट्रेलरही अजून यायचा आहे. हे कशा प्रकारे सिंडिकेट चालवतात ईडीचे लोक, हे कशा प्रकारे यांचे स्वतःचेच आर्थिक घोटाळे आहेत आणि कशा प्रकारे ह्यांच्याकडून मनी लॉन्ड्रिंग होत आहे. हे ब्लॅकमेल करतात, हे धमक्या देतात सगळ्यांना, हे पैसे गोळा करतात आणि ह्यांचे वसुली एजंट आहेत बाहेर.
ते तुम्ही पुराव्यानिशी उजेडात आणणार?
नक्कीच मी नक्कीच हे ठाकरे परिवाराला बदनाम करतात, हे आमच्यासारख्या प्रमुख नेत्यांना बदनाम करतात, हे शरद पवार आणि त्यांच्या कुटुंबियांना बदनाम करतात. बरं का? काय हे कोण आहेत? महाराष्ट्रामध्ये सुद्धा तपास यंत्रणा आहेत, त्या तपास करतील. आधी तुम्ही सरळ हातामध्ये घेता, मुंबईचे पोलीस, महाराष्ट्राचे पोलीस यांच्यावर तुम्ही आलात का?
या पत्रामध्ये
तुम्ही या फेडरल सिस्टीमची वाट लावताय, उद्ध्वस्त करताय आणि हुकुमशाही पद्धतीनं राज्य करत असाल तर मला असं वाटतं ह्यांच्याविषयी यांचे संपूर्ण यांची पोलखोल करावी लागेल. आतापर्यंत आम्ही एक राष्ट्रीय एकात्मता देश म्हणून गप्प बसलेलो आहोत. माझा आत्ताच माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा झालेली आहे आणि सगळ्याच महाविकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा झालेली आहे. बंगालमधल्या नेत्यांशी माझी आत्ता चर्चा झालेली आहे, इतर ठिकाणच्या सगळ्या नेत्यांशी माझी चर्चा झालेली आहे. मी एवढंच सांगतो, ही सुरुवात आहे.
या पत्रात तुम्ही आरोप केलाय.
सरकार पाडायला दबाव होता म्हणताय तुम्ही.
होय होय, बघा की पवार कुटुंबाच्याकडे 5 दिवस जाऊन ईडीचे लोक बसले.
कोण असे लोक आले होते तुमच्याकडे? कुणी संपर्क?
कशा पद्धतीने त्यांनी वर्तन केलं आणि त्यांचं फक्त एकच म्हणणं होतं की ह्या नेत्याचं नाव घ्या आणि त्या नेत्याचं नाव घ्या, तर आम्ही इथून जातो. हे पवारांच्या बाबतीत घडलं आहे, हे आमच्या बाबतीत घडलं आहे, घडतं आहे. काय चाललं आहे तुमचं? तुम्हाला का वाटतं की आम्ही काय गुडघे टेकू? ठीक आहे, मी एक सांगतो तुम्हाला, हे लिहून घ्या. हे जे भाजपचे नेते बरं का बिनबुडाचे, जे वारंवार सांगतायत ना अनिल देशमुखांच्या बाजूच्या कोठडीत तुम्हाला जावं लागेल, ठीक आहे, तुमची इच्छा असेल तर आम्ही जाऊ, दादागिरी जो तुम्ही करणार असाल, पण लक्षात घ्या, आमच्या पाठोपाठ त्याच कोठडीत तुम्हाला नाही आणलं, तुम्हाला यावं लागेल, कारण तुमची पापं जास्त आहेत, आम्ही शुद्ध आहोत, आम्ही घाबरत नाही तुम्हाला.
सरकार पाडण्याची सुपारी घेऊन जे लोक आलेले होते तर ते कोण होते नेमकं?
नाही, धमक्या आहेत त्या आम्हाला, या धमक्या जाहीरपणे पण दिल्या जात आहेत, आपण पाहिलं असेल अनेक नेते जाहीरपणे धमक्या देत आहेत, आता पाडू, उद्या पाडू, परवा पाडू. ते होत नाही तेव्हा आमच्यासारख्या लोकांवर दबाव आणण्याचा प्रयत्न झाला. या इथे मुंबईत अनेक ठिकाणी. पण मी आता जास्त बोलत नाही. ईडीला ज्या कारवाया कायदेशीरपणे करायच्या त्या त्यांनी करत राहावं. पण एक सांगतो, तुमचासुद्धा चेहरा नकाब मी उतरवल्याशिवाय राहणार नाही. ईडीच्या कार्यालयात काय चाललेलं आहे, याचे सूत्रधार कोण आहेत हे मी तुम्हाला आता लवकरच सांगेन.
वडिलांना फिक्स करा असं मुलीवर देखील दबाव आहे तुमच्या.
तुम्ही असं म्हटलं की
तुम्ही पहा काय होतंय ते. जबरदस्ती करतात हे लोक, दादागिरी करतात. मुंबईत महाराष्ट्राच्या नागरिकांना बेकायदेशीरपणे डांबून ठेवतात. हे बाहेरच्या एजन्सीत मुंबई पोलिसांनी यांच्यावर कारवाई केली पाहिजे. महाराष्ट्राच्या नागरिकांना, मुंबईच्या नागरिकांना हे बाहेरचे लोक सुपाऱ्या घेऊन इथे येतात, वसुली एजंट बरं का, आणि बेकायदेशीरपणे 2-2 दिवस 12-12 तास धमक्या देतात, डांबून ठेवतात. ह्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. आणि काही लोक ज्यांना धमक्या दिलेल्या आहेत ते लवकरच ह्यांच्याविरुद्ध FIR दाखल करणार आहेत. पोलिसांना माझं आव्हान आहे, मुंबई पोलिसांना.
सरकार पाडण्यासंदर्भातली जी ऑफर होती ते घेऊन येणारे लोक नेमके कोण होते?
मी सांगेन ना, मी दोन्ही जॉईंट व्हेंचर होतं ते, आणि मी सांगेन त्यानंतर सगळं सुरू झालेलं आहे.
दिल्लीतले होते, मुंबईतले होते आणि काय नेमकं त्यांनी म्हटलं होतं?
माझ्या मुलीच्या लग्नासंदर्भात फुलवाल्याला बोलवा, हा फुलवाल्याला उचलून आणतात, डेकोरेटरवाल्यांना उचलून आणतात. हे ईडीचं काम आहे. ज्याने डेकोरेशन केलं त्याला उचलून आणतात, त्याला म्हणतात कितना पैसा मिला आपको? तो म्हटलं की पैसा मैंने नहीं लिया, इसलिए नहीं लिया कि उस परिवार से मेरे बहुत ही गहरे रिश्ते हैं. जिस लड़की की शादी हो गई वो मेरे सामने बड़ी हो गई, उसका जन्म मेरे सामने हुआ है, तो मैं कैसे पैसा, मेरे घर की शादी है तो मैंने डेकोरेशन किया है. गन पॉइंटवर त्याला सांगितलं अंदर डालूंगा तुमको,
गन पॉईंटवर ठेवून.
अंदर डालूंगा तुमको, लिख के देना मुझे. ही दादागिरी काय करता? ही मुंबई आहे, लक्षात ठेवा. ही मुंबई आहे आणि मुंबईचा दादा शिवसेना आहे.
कुटुंबातल्या सदस्यांना काय फोनवरनं तुमच्या धमकी दिली गेली?
मुंबईचे तुम्ही पाहत राहा काय होतंय ते. आता तुम्ही पाहत राहा याचे सूत्रधार कोण आहेत. ईडी ऑफिसमध्ये जाऊन बेकायदेशीरपणे कोण लोक बसतायत आणि ऑपरेट करतायत. ईडीच्या कार्यालयामध्ये इतरांना प्रवेश नाही आहे ना. मग हे 2-3 लोक आहेत, ते बसतात, ते बसतात, ते ईडीला ब्रीफ करतात, ते ईडीला आदेश देतात, क्या करना है, क्या नहीं करना है, किसको बुलाना है, किसको टॉर्चर करना है.
भाजपचे आहेत.
मी देवेंद्र फडणवीस यांना आव्हान करतो आहे आणि त्यांना माहिती आहे मला काय सांगायचं आहे ते, त्यांना माहिती आहे.
पण अशा पद्धतीच्या ऑफर्स थेट तुम्हालाच दिल्या गेल्या आहेत सरकार पाडण्यासाठी. तुम्हाला असं वाटतंय की म्हणजे सरकारला धोका आहे, याच्यानंतर इतर सुद्धा प्रयत्न होतील?
नक्कीच होतील, पण हे सरकार पडणार नाही. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री राहतील. त्यांच्या कुटुंबाला सुद्धा भयंकर त्रास देत आहेत, आजूबाजूला संपूर्ण खोटे पुरावे निर्माण करतायत. रोज सकाळी कोणतरी एक माणूस उठतो आणि बेवड्यासारखा बडबडतो आणि त्याच्यावर ईडी कारवाई करते. आम्ही सुद्धा बोललो तुम्हाला तोंड, मी मागे म्हणालो, आम्ही तुमच्या घरात घुसलो तर तुम्हाला नागपूरला जाता येणार नाही.
तुम्ही पत्र लिहिलं काल, पण ह्याची सुरुवात सर नेमकी कधी झाली काय?
मी माझी पुढली पत्रकार परिषद शिवसेना भवनात घेणार आहे. त्यानंतरची पत्रकार परिषद मी ईडी कार्यालयाच्या बाहेर घेणार आहे,
ईडीच्या कार्यालयावर.
बाहेर घेणार आहे आणि हजारो लोकांच्या साक्षीने घेणार, ईडी कार्यालयाबाहेर घेणार आहे.
यातून पोलखोल होणार.
ठरलंय, तुम्ही पहा आम्ही काय करतोय ते. धन्यवाद.
सर, तुम्ही 28 लोकांचा संदर्भ दिलाय की त्यांना अवैध पद्धतीने ईडी हे करते, कोण आहेत?
होय, अत्यंत गरीब लोक, इनोसंट आहेत, अत्यंत गरीब लोक, त्यांचा काहीच संबंध नाही.
आणि पुन्हा एकदा खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेत थेट सांगितलेलं आहे की